सुटला. श्री म्हसोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वेस सोयगावकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पडतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आणि अलीकडे उंदीरवाडी करेत, त्याच्या पड्याल तिकडे छत्रपती संभाजीनगर नगरकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
बोल म्हसोबा महाराज की
बोल म्हसोबा महाराज की
जय.
बोल सवाई सर्जाचं.
सांग मला.
बोला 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 म्हसोबा महाराज की. ये होईना बात. आलो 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 आलो, बक्षीस वितरण आहे, आलो लगेच आलो. हे बघा, आलेल्या सर्व प्रेक्षकांचं वेस सोयगाव कमिटीच्या वतीनं मनापासून सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कुठल्याही गावात जाताना असंच प्रत्येकाने सहकार्य करत जा.
आणि लक्षात घ्या, पुढं कुणी मैदानाच्या स्विफ्ट गाडी लावलेली आहे, गाडी ठोकलेली आहे. बघा स्विफ्ट कुठं आहे कुणाची, पुढच्या साईडला स्विफ्टवाले खिशात हात घाला.
बोला एकदा म्हसोबानाथ महाराज की.
जय.
जय. मचुबा बोडे या या या. बघा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर, नाशिक या ठिकाणून बैलगाडा या ठिकाणी आलेल्या होत्या. सर्व बैलगाडा मालकांचं हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. हे बघा, मैदानात जी बैलगाडा गेलेला आहे, जास्त गोंगाट करू नका. खेळ कुणाला?